हॅलो सुनीताताई,
हां, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर.
ताई, मी माझ अनुभव शेअर केला होता,
हां, हां. हां का?
तर मग आता अनुभव शेअर करायचा होता परत.
हां, सांगा ना ताई, नाव सांगायचंय का?
हो, आवताडे, सुरेखा आवताडे बोलते पेगावहून.
हां, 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 हां.
हा, मागे मी केला होता शेअर ना, मग मुलाच्या लग्नासाठी म्हणलं थांबलंय थांबलंय मुलाचं लग्न असं सांगितलं होतं ना, झालं लग्न आत्ताच, स्वामी सेवेकरी भेटली.
मग? हां. अरे वाह, वाह, वाह! सेवा कुठून घेतलेली ताई?
शेवाया ना, म्हणजे माझी प्रदीप दादांच्या मठामधून जात असतो आम्ही, पण अशी ते यूट्यूबवरूनच पाहून पाहून सेवा चालू आहे माझी कायमची.
अच्छा, अच्छा. हां. हो का?
पण झालं सगळं व्यवस्थित, स्वामी सेवेकरी सूनच भेटली त्यांची, सगळं स्वामी सेवेकरी कुटुंब आहे.
अरे वाह! किती दिवस झाले?
आता 7 तारखेला झालं लग्न.
हो का? अच्छा, अच्छा.
हो.
हां, हां. मस्त, मस्त ताई.
हो. आणि म्हणजे माझ्या मुली पण स्वामी सेवेमध्ये आहे. मग ते हा दोन मुली आहे ना, त्या स्वामी सेवा करतात,
अरे वाह! हां, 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 हां.
जॉब पण करतात.
अरे वाह! छान होणार तुमचं पण बघा.
मग
त्यांचं पण मनासारखंच मिळेल तुम्हाला.
हो, अजून प्रॉब्लेम आहे भरपूर, पण मग असं चाललंय एक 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 असं.
नाही होईल, ते सगळे प्रॉब्लेम जातील बघा ताई तुमचे.
हो
स्वामी सेवा मात्र चालू ठेवा.
हो, मग माझी छोटी मुलगी आहे ना.
जप तरी चालू ठेवायचा मनामध्ये.
हो
स्वामींना क्षणोक्षणी आठवण करत राहायची त्यांची.
हो, क्षणोक्षणी म्हणजे स्वामी कायमचेच पार असे रक्ताचे थेंबा थेंबात स्वामी असे बार.
हां, हे महत्वाचं ताई.
आणि माझी मुलगी आहे ना छोटी, मग ती बँगलोरला जॉबला होती आधी.
हं, हं, हं.
तर तिला इंटरव्ह्यूच्या टायमालाच ती अशी सोफ्यावर बसली, इंटरव्ह्यू चालू होता घरामध्ये. आणि मग अशी स्वामी सेवा चालूच पहिली, पण मग इंटरव्ह्यू देताना म्हणे एकदम असं असं अत्तराचा वास आला स्वामींचा सोफ्यावर.
हां, हां. वाह! म्हणजे आहे स्वामींचा वास तुमच्या घरात ताई.
हो, म्हणजे तिकडे ती चाकणला असते पुण्याला, तिथं घरामध्ये इंटरव्ह्यू देत होती ना, मग तिचं सिलेक्शन झालं आणि तिने जे मागितलं ते पॅकेज दिलं त्याने लगेच समोर.
हां, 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 हां. हां, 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 हां. बघा.
<laughs>
किती मोठा अनुभव आहे ताई हा.
हो, आणि मग ती गेली ना ती तिथं बँगलोरला, तिथे मिस्टर सोडून आले, आता ते पुण्याला आहे जॉबला ना.
किती छान. हां, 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 हां. अरे वाह! छान होईल ताई तिचा पण सगळं मनासारखं होईल बघा.
हो. आणि ती जॉबला मग जायची यायची, मग ते नवीन नवीन ती होती, काय करायची मॅप लावून जायची यायची ना.
हां, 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 हां.
आणि एक दिवस काय झालं, मग पायी पायी जायची, थोडं असं अंतर होतं खूप, अर्धा तासचं अंतर होतं, पण मग व्यायाम व्यायाम होत नाही म्हणून मग व्यायामासाठी पायी पायी जायची.
हां, हां, हां.
मग एक दिवस काय झालं, खूप रोड मोठा होता मध्ये ना, ते अर्धा तास थांबले रोड क्रॉस करायला,
हां, हां. अच्छा, हां.
पण गर्दी खूप, तिची काय म्हणजे तिला पुढं जायचं हेच नाही. ते एक म्हणे अनोळखीच माणूस, आणि तिथं सगळे इंग्लिश बोलायचे ना, इंग्लिश बोलणार तर अनोळखीच, म्हणजे कधीच पाहिलेलं नाही तो माणूस आला म्हणे.
हां, हां, हां. बरोबर.
आणि चलो म्हणे, म्हणजे इंग्लिशमधूनच बोलले म्हणे, चाल.
हं.
रोडच्या पलीकडे नेऊन सोडलं म्हणे, परत गेला मागं.
अय्या! बघा.
हो, म्हणजे स्वामी तिथं मदतीला आले.
<chuckles> हो, खरं आहे. नाहीतर आजकालच्या जमान्यात कोण येतं ताई कोणासाठी सांगा?
आणि कोणीच नाही, म्हणजे कधी बघितलेलंच नाही म्हणजे माणसाला तिथं, म्हणजे पायी पायी यायचं जायचं ना सगळे दुकानदार हे राहणारे लोक, त्यांनी कधीच पाहिलेलं नाही, म्हणजे तेवढ्याच वेळेस पुरते आले ते.
हां. बघा. किती छान ताई.
हो
सुंदर अनुभव तुमचा. मी शेअर करते हां ताई.
हो. आणि ती ना मग ते आता मुलगा इकडं होता ना तिचा, मग ती तिथं सोडून आली, एक वर्ष राहिली आणि परत मग इकडे इंटरव्ह्यू द्यायचं, मग ती ठाण्याला जायचं तर तिला माहीत नव्हतं.
हां, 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 हां.
ते मिस्टर तिचे म्हणे मी तिला सोडून येतो, घेऊन येतो म्हणे, मग परत संध्याकाळी तिला त्यांना जायचं होतं ड्युटीवर.
हं.
मग चालले ते चाकणमधून निघाले ना, तर दोघं जण तिथूनच बसले बरं का त्यांच्या गाडीमध्ये, त्यांची घरची गाडी फोर व्हीलर.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
कोण म्हणजे असेच कोण डॉक्टर होते का काय होते काय त्यांची ओळखच नाही सांगितली म्हणे.
हां, हां.
आणि यांना पण पत्ता माहीत नव्हता ना, मग ते बसले तिथूनच. मग म्हणे इतकं सुंदर वातावरण ना, पुढं त्या स्वर्गातच चाललोय आपण असं.
हां. ओह!
आणि त्यांच्या आहे ना सगळ्या अशा स्वामींच्या याच्या अध्यात्माच्याच बाता म्हणे घेऊन जाताना, तुमचं लय चांगलं होणार आहे, तुमचं लय सगळं असं होईल, व्यवस्थित होईल.
अरे वाह! किती छान ताई. वाह!
आणि एक ठिकाणी वडे खाऊ घातले त्यांनीच यांना ते जाता जाता.
वाह! हां.
आणि
<chuckles>
यांना तिथे जायचं होतं ना, ते तिघांपर्यंतच गेली ती दोघं पण.
हां. हो.
ते म्हणे हो,
किती छान. सुंदर, सुंदर अनुभव ताई. मी शेअर करते.
ते म्हणे आम्हाला इथपर्यंतच यायचं होतं म्हणे, तिथपर्यंतच नेऊन घातलं, त्याला माहीत नव्हतं ना.
हां, हां, हां. हां, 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 हां.
नाही असे खूप अनुभव आहे बरं का. आता मी पण पारायणाला बसले ना इथं स्वामी प्रदीपदादांच्या मठामध्ये, तर 7 दिवसाचं पारायणाला मागच्या वर्षी बसले होते, मला ह्या वेळेस नाही वेळ मिळत.
हां, हां, हां.
पण माझे ना पल्स खूप जोर जोरात असे ठोके पडायचे बरं का, तेव्हा मला खूप त्रास व्हायचा.
कसल्या?
मग असे जोरात ठोके, हृदयाचे ठोके जोरात जोरात पडायचे ना.
अरे बापरे! हां, धड-धड व्हायची.
तिथं पारायणाला बसल्यावर दुसऱ्या दिवशी ना तसंच झाला त्रास मला. मग मी स्वामींना म्हणलं मला परत असा त्रास नाही झाला पाहिजे स्वामी.
हां, हां, हां.
तेव्हापासून त्रास बंदच झाला माझा तो.
अरे वाह!
दिवसभर माझं मी तिथं बसून राहिले स्वामींच्या पुढे फॅन खाली.
वाह!
आणि स्वामींना हो, म्हणजे तेव्हापासून बंद, म्हणजे एकदा दोनदा झाला असं कधीतरी जास्त म्हणजे हे वाढलं, पित्त बित्त वाढल्यावर, पण आधी खूपच व्हायचं ना असं जास्त,
म्हणजे त्रास कमी होऊन गेला? हां, हां, हां. हां, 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 हां. बरोबर.
बंदच झालं तेव्हापासून.
आता बरी आहे ना तब्येत?
हो बरं आहे, पण मग असं स्वामींना बोललं तर ते बरोबर त्यांनी काम केलं ते.
हां. होणारच ताई तुमचं. आता एकदम ठणठणीत राहाल बघा.
आणि मग आता मुलाचं पण जॉबचं आता सूनबाई आली ती आहे, तिचा जॉब आणि त्याचा जॉब एका ठिकाणी झाला पाहिजे आता, असं झालं.
हां, होईल, होईल. ते पण होईल. स्वामी.
आणि मोठ्या मुलीचं पण घर थांबलेलं आहे, घर नाही हो राहिलं तिचं, नाशिकमध्ये असते ती.
अच्छा, अच्छा. हां. होईल, होईल. सगळं करतात स्वामी. फक्त वेळ यावी लागते प्रत्येक गोष्टीची.
हो आणि आता लहान मुलगी पण मुंबईला जॉब करते ना, तर मुलगा आता ते चाकणला शाळेमध्ये टाकला आहे, इथं होता आधी माझ्याकडं, तर तेवढं तिचं पण जॉबचं काम त्या चाकणला पुण्याला झालं म्हणजे मग त्यांचं व्यवस्थित होऊन जाईल.
हां, हां, हां. होईल, होईल. सगळं छान होईल ताई.
हो, मग तेच म्हणलं आपण अनुभव शेअर केला तर आपल्याला काही मिळतीच प्रचिती.
अनुभव येतो अजून. हां.
हो.
आता आपल्याकडे तर ज्यांनी ज्यांनी अनुभव शेअर केलाय सगळ्यांना अनुभव तर आलेच आहेत ताई.
मला आता मी एक महिना, हो ताई, मग मला काही एक महिना दीड महिना झाला अनुभव शेअर करून, म्हणजे मी खूपच याच्यातून स्ट्रगलमधून वर आलेली तशी. म्हणजे पुढं अंधारात दिसायचं सगळं, पण आता एक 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 असं उलगडा होत चालला बरोबर.
मग बघा 1 महिन्यातच. येणार तुम्हाला सगळीकडे उजेड प्रकाश पडेल बघा ताई.
हो हो.
काळजीच करू नका आता. स्वामी कोणाला पण घेत नाही स्वामी.
तेच मग. हो, ते एक आणि म्हणजे आता आता असं वाटतं का आपण खूप खूप आधीच स्वामीच्या सेवेत जायला पाहिजे होतं.
पाहिजे होतं. <laughs> खरंय. खूप छान ताई.
पण आता
मी शेअर करते हां.
हो हो, चालेल चालेल. श्री स्वामी समर्थ.